नमस्कार. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस या निमित्ताने पुणे नागरी सहकारी बँक्स असोसिएशनच्या वतीने सुरू होत आहे आंतरसहकारी बँक सहकार करंडक क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस. ही रोमांचक स्पर्धा पुण्यातील पंडित नेहरू क्रिकेट स्टेडियम आणि सहकारनगरमधील शिंदे हायस्कूल मैदानावर दिनांक दोन ते नऊ नोव्हेंबर दरम्यान पार पडणार आहे. असोसिएशनचे अध्यक्ष निलेश ढमढेरे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. एकूण पंधरा सहकारी बँकांचा सहभाग असून सर्व सामने दहा षटकांचे असतील आणि लाल लेदर चेंडूवर खेळवले जातील. विजेत्या संघाला सुमारे पंचवीस हजार रुपये रोख पारितोषिक आणि चषक, तर उपविजेत्याला संघाला पंधरा हजार रुपये रोख पारितोषिक आणि चषक देण्यात येणार आहे. तसेच उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज आणि मालिकावीर अशी वैयक्तिक पारितोषिकेही दिली जातील. यासोबतच महिला बॉक्स क्रिकेट स्पर्धेचेही आयोजन करण्यात आलं असून त्यात सहा षटकांचे सामने होणार आहेत. स्पर्धेचं उद्घाटन दिनांक दोन नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता नेहरू स्टेडियमवर होणार आहे आणि अंतिम सामना नऊ नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता खेळवला जाईल. ही स्पर्धा श्री शिवाजीभाई ढमढेरे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सौजन्याने आयोजित करण्यात आली असून पुण्यात सहकाराची आणि क्रिकेटची धमाल एकत्रच पाहायला मिळणार आहे. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
या निमित्तानं ज्या करोना काळानंतर बँकिंग सेक्टरवर जो ताण आला होता तो ताण कमी करण्यासाठी आणि ज्या ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी असलेले कर्मचारी त्यांना रिलीफ मिळण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घ्यावा आणि त्यांचा स्ट्रेस कमी करून आनंद मिळवावा हीच या पाठीमागची भूमिका आहे. त्याचप्रमाणे निरनिराळे उपक्रम या ठिकाणी या वर्षभरात आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त पुणे जिल्हा बँक असोसिएशन नित्य निमे नियमितपणे घेणार आहे. तर वेगवेगळे चर्चासत्र पण त्या ठिकाणी आम्ही आयोजित करणार आहोत.
बक्षीस बक्षीस समारंभ काय, बक्षीस काय असणार आहे स्पर्धेत?
महिलांचे पण होणार आहे.
या ठिकाणी जो विनर आहे त्याला पंचवीस हजाराचं रोख पारितोषिक आणि करंडक असं स्वरूप असणार आहे. उपविजेत्याला पंधरा हजार रुपये आणि करंडक असं त्याचं स्वरूप राहील.
महिलांचे सामने कधी होणार आहे?
महिलांचे नजीकच्या काळातच साधारण होतील. त्यामध्ये बॉक्स टाईप ते क्रिकेटचे आहेत ते हाफ पिच क्रिकेट, कारण का सगळा स्टाफ जो आहे त्यांना रेग्युलरच खेळत असतील असं नाहीये, म्हणून त्या दृष्टिकोनातून त्याला त्याच्यात आनंद मिळवता यावा ह्या दृष्टिकोनातून महिलांचे जे सामने आहेत ते हाफ पिचचे आणि टेनिसवरचे असतील त्या ठिकाणी. आणि मग ते आम्ही नजीकच्या काळामध्ये बॉक्स क्रिकेट जे असतात नेटमध्ये खेळले जातात त्या ठिकाणी ते खेळवले जाणार आहेत.
वर्षभर या ठिकाणी आम्ही वेगवेगळे चर्चासत्र जे आहेत ते सर्व बँकांचा स्टाफ असेल त्यांना त्या ठिकाणी चर्चासत्र घेऊन मोटिवेशनचे जे प्रोग्राम आहेत ते करणार आहेत. संचालकांसाठी वेगवेगळे चर्चासत्र आम्ही त्या ठिकाणी राबवणार आहे आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम जे आहेत ते या वर्षभरात सहकार वर्षानिमित्तानं सहकारातील सर्व व्यक्ती एकत्र येऊन ते काम करावं अशी ही अपेक्षा आहे आणि सहकार पुन्हा एकदा त्याच उंचीला नेऊन ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी या ठिकाणी पुणे जिल्हा बँक असोसिएशनचा आहे.